नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता कधी नव्हं ते आश्चर्यच घडलेलं असतं की अस्मिताचं सायलीवर खूप काळजी, अस्मिताला सायलीवर खूप काळजी आलेलं असतं. आता सायली काम करता करता तिचं बोट कापतं. मग तितक्यात सायलीने आई गो असं मोठ्याने ओरडते. मग त्यावर अस्मिता घाबरून येते की अरे काय झालं हिला, काय झालं गं, एवढी का दचकलेस, काय झालं? काय नाही हो अस्मिता ताई, बोट कापलं. मग त्यावर विमलला म्हणते, अगं विमल, तिला हळदला बोटाला वेदळी आहे, कधी नव्हे ते काय तर करून घेत असते, असं अस्मिता सायलीच्या काळजीपोटी म्हणत असते. इकडे पूर्णाजी, सायलीने पूर्णाजीचं ते बॉक्स तयार करून दिलेलं असतं, जोडून दिलेलं असतं. त्या मोबदल्यात तिला सोन्याचे कानातले दिलेले असतात. मग सायली इतकी खुश होतो की पूर्णाजीने ते दिलेत म्हणून. मग सायली त्यावर पूर्णाजीला म्हणते, तुम्ही हे मोबदला म्हणून दिला, पण मी हे तुमचे आशीर्वाद म्हणून घेत आहे, हे माझ्याबरोबर कायम ठेवेन मी. मी आज खूप खुश आहे पूर्णाजी तुमच्यामुळे. एक ना एक दिवस तुम्ही मला नक्की स्वीकाराल अशी आशा करते. मग त्यावर आता इकडे ह्या पोलीसकडे आलेले असतात अर्जुन आणि सायली. अर्जुनने सरळ त्याच्या कानाखाली मारतो. मग त्याने विचारतो की अरे काय झालं, तू एका पोलीसला मारलेला आहेस, लक्षात ठेव, तुझ्याकडं काहीही राईट्स नाही आहेत. त्यावर अर्जुन म्हणतो की तू ना सायलीचे खोटे लोकेशन पाठवून आम्हाला वेंधळ्यात काढायला निघालास, हे मला कळत नाही की काय, असं अर्जुन त्याला म्हणतो. तुझ्याकडे काय पुरावा आहे रे, मी तुला खोटं लोकेशन पाठवलेलं आहे, सांग बघू, असं तो पोलीस म्हणतो. मग त्यावर अर्जुन म्हणतो, हे बघ माझ्याकडे पूर्णपणे त्या कन्स्ट्रक्शनचं कोटेशन आहे, बघून घे. आता त्याला डाऊट आलेला असतो की अर्जुनला सगळं कळालेलं असतं म्हणून. सायली घाबरलेली असते की ह्यांनी त्याला मारलं का, मग तिलासुद्धा कळतं. मग आता येणाऱ्या भागात खूप मोठा ट्विस्ट आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच अपडेट्स येत राहतील रोज.